दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघाताची मालिका सुरू आहे. आदल्याच दिवशी म्हणजे दिनांक एकोणीस जुलै रोजी बोरघाटात चार वाहनांचा विचित्र अपघात झाला होता. एका अनियंत्रित कंटेनरने तीन ते चार वाहनांना धडक देत त्यांचा अक्षरशः चेंदामेंदा केला होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दिनांक वीस जुलै रोजी पहाटे बोरघाटात दोन वाहनांचा भीषण अपघात झाला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पुण्याहून मुंबईकडे कोंबड्या घेऊन जाणाऱ्या एका टेम्पोने समोरील धावत्या साखरेच्या टेम्पोला पाठीमागून जोरदार धडक दिली. बोरघाटात फूड मॉलजवळ तीव्र उतारावर टेम्पो चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. या भीषण अपघातानंतर दोन्ही वाहनांना आग लागली. या आगीत कोंबड्या वाहून नेणाऱ्या टेम्पोतील केबिनमध्ये अडकून चालक आगीच्या भक्ष्यस्थानी सापडला. भडकलेल्या आगीत चालकाचा होरपळून मृत्यू झाला, तर अन्य एक जण गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ पुढील उपचारासाठी एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघाताची माहिती मिळताच देवदूत यंत्रणा, I R B patrolling, Delta Force, Maharashtra सुरक्षा बल, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य, Khopoli fire brigade, Lokmanya hospital team, महामार्ग वाहतूक पोलीस, बोरघाट पोलीस, खोपोली पोलीस आदींनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत मदत कार्य केलं. lokshakti live दत्तात्रय शेडगे, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.